परंतु एकच काम करा, अति आत्मविश्वास आणि फाजील आत्मविश्वास न बाळगता. तर गोकुळ माझा मुलगा चेअरमन असल्यामुळे एक तास, आता ती गाडीची वेळ वाढली आहे, तुम्ही गडबड काय करू नका, एक तास. सुनील तटकरे प्रदेशाध्यक्ष यांनी त्याला शब्द दिला होता आणि तुम्हालाही सुद्धा मी शब्द देतो की आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. बंधू भगिनींनो, 9 ऑक्टोबरला रणजित दादा आणि राजेखान जमादारांनी पालिकेला मत द्या, एक खासदार केला द्या आणि आमदार केला द्या, तीनदा शिक्का मारायचा फक्त, बाकीचं काय आम्ही तुम्हाला काय त्रास. येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा नगरपालिकेवर फडकशार राहणार नाही असं आता सांगण्याची कुठल्याही ज्योतिषाची आता आवश्यकता राहिलेली नाही. परंतु एकच काम करा, अति आत्मविश्वास आणि फाजील आत्मविश्वास न बाळगता आपण अतिशय संयमानं, नम्रतेनं आणि विनयतेनं आपण नागरिकांच्याकडे जा, आपला वचननामा आणि जाहीरनामा त्यांना सांगा आणि या येणाऱ्या 5 वर्षात मुरगुड शहर हे राज्यात एक नंबरवर आणण्यासाठी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस सगळे प्रयत्न करू, थोडा विश्वास त्यांना द्या. पहिल्यांदा आज माता भगिनींना मी सांगेन की धाराची वेळ झालेली आहे, तर गोकुळ माझा मुलगा चेअरमन असल्यामुळे एक तास, आता ती गाडीची वेळ वाढली आहे, तुम्ही गडबड काय करू नका, एक तास सगळ्यांचं दूध घेऊन जाईल, तो राहिलं तरी तो येऊन पुन्हा घेऊन जाईल. बंधूंनो, मी माझे मित्र सुखदेव विरुडकर यांचा मनपूर्वक आभारी आहे की अतिशय अशा एका ऐतिहासिक वळणावर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करून आम्हाला चांगलं सहकार्य आणि साथ देण्याचं वचन दिलं. त्याचा उल्लेख रणजित पाटलांनी केला की 9 ऑक्टोबरला ज्यावेळा प्रवेश रणजित पाटलांचा आणि राजेखानचा झाला त्यावेळा मी आणि सुनील तटकरे प्रदेशाध्यक्ष यांनी त्यांना शब्द दिला होता आणि तुम्हालाही सुद्धा मी शब्द देतो की आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये येऊन आपण चूक केली असं आयुष्यामध्ये वाटणार नाही, अशा प्रकारचं काम मी आणि माझे सगळे सहकारी करतील. योग्य तो मान सन्मान दिला जाईल. आपल्या आणि आपल्या सहकार्यांना योग्य तो मान सन्मान देऊन आपली जी योग्य आणि चांगली कामं असतील त्याच्या मागे आम्ही हिमालयासारखं उभं राहू, एवढा विश्वास सुखदेव विरुडकरांना आणि त्यांच्या सहकार्यांना देतो. बंधू भगिनींनो, 9 ऑक्टोबरला रणजित दादा आणि राजेखान जमादारांनी प्रवेश केला. आता ती जुनी गोष्ट काय मी उगाळत बसणार नाही, परंतु जे अनेक वर्षे आमच्यावर काम करत होते ते अचानक का गेले याचं कोडं आजही मला उलगडलेलं नाही. आणि त्यावेळा मी मुंबईच्या सभेत म्हणालो होतो, कदाचित बाळूमामाने अंबाबाईची इच्छा असेल त्यांनी जावं आणि या दोघांनी यावं, आणि बाळूमामा आणि अंबाबाईच्या कृपेनं पुन्हा एकदा या मुरगुड नगरीमध्ये आपण चांगल्या पद्धतीचं काम करण्यासाठी सगळ्यांनी आम्हाला विजयी करावं एवढी विनंती करण्यासाठी आज आम्ही इथे आलेलो आहोत. आता आपल्या निवडणुकीमध्ये सत्ता आल्यानंतर, कारण मुरगुड शहर हे राष्ट्रवादीची अनेक वेळा सत्ता इथं आली, परंतु हसन मुश्रीफची सत्ता काही इथं आली नाही. म्हणजे Hasan Mushrif नेतृत्व करू शकले नाही, कारण मंडलिक साहेबांचं प्रभुत्व येत होतं, मग पाटील घराण्याचं प्रभुत्व होतं. परंतु यावेळेला रणजित पाटील, राजेखान जमादार, सुखदेव विरुडकर आणि आमची राष्ट्रवादीची सगळी फौज एकदा राष्ट्रवादीच्या पूर्णपणाने जर मिळाली तर आम्ही मुरगुड शहराचा कसा चेहरा मोहरा बदलू त्याचा मला वाटतं आपण जाहीरनाम्यामध्ये ते वाचा. परंतु आपले जे प्रलंबित 4-5 जे प्रश्न आहे की ज्याचा उल्लेख मगाशी प्राध्यापक चंद्रकांत दादांनी केला की आपल्या मुरगुड शहरामध्ये आपल्या तलावाचं सुशोभीकरण असेल, आपल्या गावातील राहिलेले रस्ते असतील, विशेषतः आता मुरगुडवरनं आपल्या कापशीला जाणारा रोड गावातला आहे तो आता सिमेंट कॉन्क्रीटचा होणारच आहे, तो आता आपण धरलेला आहे. गावातील इतरही रस्ते हे चांगल्या पद्धतीने करणं, पिण्याच्या पाण्याची जी व्यवस्था आहे ती पुन्हा वाढवायची असेल तर ती वाढवणं आणि आपल्या ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या पूर्ण करणं हे तर काम आम्ही करूच. पण आपल्या मुरगुड शहरामध्ये 3000 गोरगरिबांना 10,000 मध्ये घरं देण्याचा एक कार्यक्रम मी राबवल्याशिवाय राहणार नाही. ज्यांना स्वतःचं घर नाही, स्वतःचं छत नाही, अनेक वर्षे भाड्याच्या घरात राहत आहेत, अनेक अशी कुटुंब आहेत की छोटी छोटी घरं आहेत, 4-4 5-5 भाऊ झालेले आहेत, त्यांना मुलं आणि मुली झालेली आहेत आणि कपड्याच्या पडद्या लावून ते आपलं लज्जा रक्षण करतायत, त्यांना सुद्धा आपण घर मिळवून देण्याचा कागलमध्ये जो पद्धतीने आम्ही प्रयत्न केलेला आहे तो प्रयत्न आम्ही निश्चितपणाने करू. आणि जो सरफराजराव तलावावर आता ते तलाव भरला की जे लोकांची फार मोठी कुचंबना होते आणि मी तिथं सुचवलेला आहे प्रवाह जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आणि मी त्याचा पाठपुरावा करतोय की इलिव्हेटेड म्हणजे मुरगुडवरनं सरळ ITI जवळ असा पूल गेला पाहिजे अंतराळी, तो इलिव्हेटेड, कारण ती खाजगी जागा आहे. आपल्याला माहिती आहे की जमीन मालक आपल्याला जागा देत नाही. आज काय त्या विषयावर आपल्याला बोलायचं नाही, कारण पाडवा आहे. आज कुठल्या विरोधकांचं मी नावही घेणार नाही आणि या पाडव्याच्या शुभदिनी कोणाला मोठेही करणार नाही आणि मी त्यांचा टीकाही करणार नाही. आणि म्हणून त्याचं इलिव्हेटेड पूल करणं आणि आपल्या गावचं सगळं ड्रेनेज हे या वेदगंगेमध्ये जात आहे. आणि ग्रामीण भागातले लोक वेदगंगेचे म्हणतायत की मुरगुडकरांची घाण आणि आम्ही घ्यायची किती दिवस, म्हणून त्याला सुद्धा आपल्याला ड्रेनेज व्यवस्था करावी लागेल, CETP plant बसवावं लागेल आणि पाणी प्रोसेस करून नदीत सोडावं लागेल. म्हणजे आपल्या गावाचा संपूर्ण चेहरा आणि मोहरा बदलण्याची शपथ या पाडव्याच्या दिनादिवशी आम्ही घेतो. आणि मुरगुड शहर हे स्वच्छतेच्या बाबतीत असेल, स्वच्छतेच्या बाबतीत सुद्धा सर्वेक्षणामध्ये मुरगुड पहिलं आलं पाहिजे, या बाबतीत सुद्धा आम्ही प्रयत्न करू. आणि ज्या ज्या नागरिकांच्या तक्रारी असतील, अडचणी असतील, मागण्या असतील, तो आपला सर्वांचा लोकप्रतिनिधी आणि राज्यातला मंत्री म्हणून मी पूर्ण करण्यासाठी तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या निवडून देणाऱ्या सगळ्या नगरसेवकांच्या आणि नगराध्यक्षा मागं हिमालयासारखा भक्कमपणानं उभं राहील एवढा विश्वास मी या ठिकाणी देतो. बंधू भगिनींनो, कुठल्याही निवडणुकीमध्ये आणि समाजकारणामध्ये आणि राजकारणामध्ये फक्त विकास कामामुळे मतं मिळत नाही. विकास कामामुळे निवडून लोक येतात यावर माझा विश्वास नाही. जर काम नाही केलं तर टीका करतात आणि पराभूत व्हायला कारणीभूत होते ते विकास काम. परंतु लोकप्रतिनिधी जबाबदारी आहे विकास कामं करणं, ती दर्जेदार करणं, पारदर्शीपणानं करणं आणि गरीब आणि सामान्य माणूस जो आहे त्याच्या जीवनामध्ये अनंत ज्या अडचणी आणि यातना आहेत त्या दूर करण्याचं काम या समाजकारणी लोकांनी केलं पाहिजे. आणि म्हणजे त्याचा उल्लेख राजेखान जमादारांनी केला. त्या काळामध्ये ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होते, त्याचा फार मोठा फायदा त्यांना भविष्यामध्ये त्या कामाचा त्यांना मिळाला. म्हणून मी अनेक वेळा मुरगुडमध्ये आणि अनेक ठिकाणी सांगितलेलं आहे, मी तो धावता आढावा घेण्याचा प्रयत्न करेन, कारण मगाशी काही वक्त्यांनी त्याचा उल्लेख केला. मी 1999 साली आमदार झालो आणि 3-4 महिन्यात मी राज्याच्या मंत्रिमंडळात माझी निवड झाली आणि माझ्याकडे विशेष सहाय्य खातं आलं. बॅरिस्टर अंतुले साहेबांनी संजय गांधी निराधार योजना सुरू केली होती, पण त्यामध्ये बऱ्याच त्रुटी होत्या. म्हणून हे खातं माझ्या आल्याबरोबर मी अनेक नियमामध्ये बदल केले. माझी जी विधवा भगिनी आहे तिला नवरा मिळायचं सर्टिफिकेट आणलं तर पेन्शन त्यांना कायदा राज्यामध्ये आपण आणला.
जी भगिनी परित्यक्त्या नवऱ्याने सोडलेली आहे, पहिल्या योजनेमध्ये सोडचिठ्ठी कोर्टात चालायची ती बदलली आणि गावातला कुणी प्रमुख माणूस, सरपंच, पोलीस पाटील, तलाठी, ग्रामसेवक किंवा नगरपालिकेचा मुख्याधिकारी लिहून दिलं की अमुक अमुक भगिनी परित्यक्त आहे, नवऱ्यानं सोडलेली आहे, तिला पेन्शन देणार कायदा राज्यामध्ये आपण आणला. नगरपालिकेला मत द्या, एक खासदार केला द्या आणि आमदार केला द्या, तीनदा शिक्के मारायचं फक्त, बाकी तर काय आम्ही तुम्हाला काही त्रास देणार नाही. बंधू, मग वैद्यकीय शिक्षण खाता आलं ज्याचा उल्लेख रणजितदादांनी केला. बंधू, CPR hospital 1885 ज्याचा उल्लेख राजेकांनी केला, जाऊन बघून या. दिवाळीनंतर मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आपण त्याचं नूतनीकरणाचा आता शुभारंभ करणार आहोत. एखादं खाजगी हॉस्पिटल असावं, जसलोक बॉम्बे हॉस्पिटल, अशी आता तिथं व्यवस्था मी केलेली आहे. MRI आता आणलेला आहे, त्याचा आता 27 तारखेला लोकार्पण आहे. CT scan आणलेला आहे, सगळे ऑपरेशन थिएटर बदललेले आहे. त्याशिवाय शेंडा पार्कला बंधू, तुम्ही खरंच एकदा CPRला आणि वेळ मिळाला तर शेंडा पार्कला जाऊन या. छत्रपती राजर्षी शाहू महाराज वैद्यकीय महाविद्यालयामध्ये 200 MBBSच्या विद्यार्थी बॅच आहे. 200 विद्यार्थ्यांची तिथं PGची बॅच आहे, पोस्ट ग्रॅज्युएटची. सगळे हॉस्टेल बी पूर्ण केले मुलामुलींचे, तिथं ऑडिटोरियम केलं, त्या ऑडिटोरियमचं लोकार्पण 27 तारखेला, त्याचं एक्झामिनेशन हॉल, स्टडी रूम, शिक्षणाची सगळी व्यवस्था त्या ठिकाणी केली आहे. त्याशिवाय 1100 बेडचं आपण हॉस्पिटलचं काम इतक्या प्रचंड प्रमाणात सुरू आहे. त्यात कॅन्सर विभाग आहे, सुपर स्पेशालिटी आहे. मी तुम्हाला विश्वास देऊ इच्छितो की येणाऱ्या 2 वर्षाच्या काळात हे सगळं काम झाल्यावर कुठल्याही हार्ट ट्रान्सप्लांटसाठी, किडनी ट्रान्सप्लांटसाठी, लिव्हर ट्रान्सप्लांटसाठी, ब्रेनच्या ह्याच्यासाठी, गुंतागुंतीच्या ऑपरेशनसाठी तुम्हाला मुंबईला आणि पुण्याला जायला लागणार नाही, अशी व्यवस्था केल्याशिवाय मी राहणार नाही, असा विश्वास मी या ठिकाणी देतो. आता प्रवास आपल्या ग्रामीण रुग्णालयामध्ये डायग्नोस्टिक सेंटर व्हावं ही बातमी वाचली. मी ताबडतोब प्रकाश आंबेडकरांना फोन केला, कारण ते सार्वजनिक खात्याचे मंत्री आहेत, की ताबडतोब मुरगुडला सुद्धा ही व्यवस्था आपल्याला केली पाहिजे आणि मुरगुडच्या ग्रामीण रुग्णालयात ज्या ज्या व्यवस्था असतील ते करण्याचं सुद्धा काम मी या निमित्ताने करेन. एखादा मोठा उद्योग जमीन येणार असेल तर काढावा लागेल, आपले जे बेरोजगार मुलं आहेत त्यांना हाताला काम द्यावं लागेल. हे करण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी आमच्या मागे जर शक्ती दिली तर या सगळ्या गोष्टी होऊ शकतील. कारण हे काम करण्याचं स्वातंत्र्य मला माझ्या राजकारणामध्ये प्रवेश केल्यापासून मला मुरगुडला कधीच मिळालं नाही. हे जर स्वातंत्र्य मिळालं तर मुरगुड नगरी या देशातली एक नंबरची नगरी करण्याचा प्रयत्न मी राजे खान, रणजितराव पाटील आणि सुखदेव विरुडकर आणि त्यांचे आमचे सगळे रणजित सुरेश असतील, राजू आमटे असतील, यांच्या सहकार्याने करून दाखवीन एवढा विश्वास मी या निमित्ताने देतो. आपल्या गावामध्ये CCTVचे कॅमेरे बसवावे अशी मागणी केलेली आहे, त्याला किती खर्च येईल बघा. मी आमदार फंडातून उद्याच त्याला निधी देतो आणि CCTVचे कॅमेरे आपल्या मुरगुड शहरामध्ये कोणतरी ताबडतोबीनं यामध्ये काम.
करणारा माणूस मिळाला तर ताबडतोब त्याला काम करायला लावून एवढा निधी मी निश्चितपणाने देईन, एवढं वचन मी या निमित्तानं देतो. याशिवाय पुणे पदवीधर मतदारसंघाची विधान परिषदेची नोंदणी चालू आहे. जे जे पदवीधर असतील त्यांनी यामध्ये नोंदणी करावी. या निवडणुकीमध्ये कोल्हापूर जिल्हा बँकेचे संचालक माझे मित्र भैयासाहेब माने यांचा अश्वमेध घोडा आम्ही या रिंगणात सोडलेला आहे आणि कोणत्याही परिस्थितीत त्यांना विजयी करायचं ही शपथ आम्ही घेतलेली आहे. तर मला वाटतं जे जे पदवीधर असतील त्याने आमचे लोक आपल्याकडे येतील, त्यांची नोंदणी आपण करावी एवढी विनंती मी या निमित्ताने करतो. दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. ही दीपावली तमाम मुरगुडकरांच्या जीवनामध्ये आरोग्यदायी, संपन्नतेची आणि तुमच्या आयुष्यात चांगले दिवस आणणारी ठरो अशी मी अंबाबाईला प्रार्थना करतो. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आता उमेदवारांची खचाखच भरती झालेली आहे, तर मी आपल्याला सगळ्यांना विनंती करेन की आपण सगळ्यांनी संयम ठेवावा. लोकांना जो आवडेल आणि लोकांना जो पसंत पडेल अशा प्रकारची उमेदवारी देण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणाने करू. आपण त्यामध्ये नाराज न होता एकदा संधी या मुरगुडची आमच्या हातामध्ये द्या, एवढी कळकळीची विनंती करतो आणि आपली रजा घेतो. जय जय महाराष्ट्र. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.